चैत्र नवरात्रीला कधीपासून होणार सुरुवात, जाणून घ्या तिथी, शुभ मुहूर्त आणि पौराणिक कथा. श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. येत्या 30 मार्च 2025 रविवार रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार असून ती 7 एप्रिल 2025पर्यंत असेल. चैत्र नवरात्रीच्याच दिवशी हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा देखील साजरा केला जातो. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक सणाला खूप महत्त्वपूर्ण मानले जाते, ज्यात नवरात्री हा अनेकांचा आवडीचा सण आहे. अश्विन महिन्यातील नवरात्र भारतामध्ये मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. ह्या नवरात्रीत आदिशक्तीच्या आराधनेसह गरबा, दांडिया देखील खेळला जातो. परंतु अश्विन नवरात्रीच्या व्यतिरिक्त एका वर्षात आणखी 3 नवरात्री साजऱ्या केल्या जातात. म्हणजेच वर्षात एकूण 4 नवरात्र असतात. त्यातील 2 नवरात्री प्रत्यक्ष असतात आणि 2 नवरात्री गुप्त असतात. चैत्र आणि अश्विन महिन्यातील नवरात्रींना प्रत्यक्ष नवरात्री मानले जाते. ह्या दोन्ही नवरात्रीत संपूर्ण भारतात अनेक लोक उत्साहाने साजरा करतात. तसेच माघ आणि आषाढ महिन्यातील नवरात्रींना गुप्त नवरात्री मानले जाते. ह्या दोन्ही नवरात्रींमध्ये साधनेला अधिक महत्त्व दिले जाते. येत्या 30 मार्च 2025 रोजी चैत्र नवरात्रीला सुरुवात होणार असून ती 7 एप्रिल 2025पर्यंत असेल. चैत्र नवरात्रीच्या दिवशी हिंदू नववर्ष आणि गुढीपाडवा देखील साजरा केला जातो. महाराष्ट्रामध्ये चैत्र नवरात्रीचा पहिला दिवस गुढीपाडवा म्हणून साजरा करतात. तसेच भारतातील काही राज्यांमध्ये चैत्र नवरात्रीला पहिल्या दिवशी घटस्थापना केली जाते. नवरात्रींमध्ये देवीची उपासना केल्याने देवी प्रसन्न होते. दुर्गा देवी ही सुख, समृद्धी, शक्ती व धनाची देवी असल्याचे मानले जाते. म्हणून तुम्ही चैत्र नवरात्रीचा पहिल्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवसापासून तुम्ही घटस्थापना म्हणजेच अखंड दिवा लावू शकतात. काही ठिकाणी घटस्थापना केली जाते. ह्या दिवशी आपण सेवा कोणकोणत्या करायच्या? तुम्ही 9 दिवसात तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचं आसन असेल म्हणजेच कुंकुमार्चन करू शकतात. टाकावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. नंतर दुर्गा सप्तशतीचे तुम्ही पाठ करू शकतात. आपल्या घरामध्ये सगळ्यात जास्त देवीची सेवा केली गेली तर सगळ्यात जास्त माता लक्ष्मी किंवा माता दुर्गा आपल्यावरती नेहमी प्रसन्न होत असते आणि आपल्याला चांगले आशीर्वाद देत असते. म्हणून तुम्ही नक्कीच अखंड दिवा, घटस्थापना, दुर्गा सप्तशती, तुमच्याजवळ देवीचा टाक असेल तर देवीच्या टाकावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकतात. नंतर तुम्ही महालक्ष्मी अष्टकमचं पठण करू शकतात. जेवढी जास्त सेवा करता येईल तेवढी जास्त सेवा करा आणि माता लक्ष्मीचे 9 दिवसाची तितकी सेवा करता येईल तितकी सेवा करा. तुम्ही देवीची ओटीही भरू शकतात. आपल्याला वर्षातून एकदा तरी देवीची, आपली कुलदेवतेची ओटी भरायची असते आणि आपल्याला आपल्या कुलदेवतेची सेवा करायची असते. म्हणून तुम्ही आवर्जून ह्या नवरात्रीला म्हणजे गुढीपाडव्यापासून तुम्ही आवर्जून ह्या सेवा नक्कीच करू शकतात. तर चला, व्हिडिओ इथंच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.